नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा बजेट कर्मचाऱ्यांसाठी ठरणार खास, तर कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार मान्य. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची माहिती शेअर करायला सुद्धा विसरू नका. येत्या काही महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुका झाल्या की लगेच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका रंगणार आहेत. यामुळे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकासोबतच विधानसभा निवडणुकीसाठी देखील आता तयारी सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी वेगवेगळे निर्णयही घेतले जात आहे आणि अशातच सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी देखील विविध निर्णय सरकारकडून घेतले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रातील मोदी सरकार लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी सादर होणाऱ्या अंतरिम केंद्रीय अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा करणार आहे. खरं तर पुढल्या महिन्यात अर्थातच फरवरीच्या सुरुवातीलाच अर्थसंकल्प सादर होणार आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारमन मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा बजेट सादर करणार आहेत. यामुळे या अर्थसंकल्पात नेमक्या काय काय घोषणा होतात हे आता पाहण्यासारखे राहणार आहे. तसेच बजेट सादर झाल्यानंतर लगेच लोकसभेच्या निवडणुकाही रंगणार असल्याने या बजेटमध्ये आधीच्या बजेटच्या तुलनेत अधिक घोषणा होऊ शकतात अशी कर्मचाऱ्यांना आशा आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता येत्या काही दिवसात सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात निर्मला सीतारमन केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पटवरून तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवू शकते. जर असे झाले तर कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढणार आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा अठरा हजारवरून थेट सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढू शकतो अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स, तोपर्यंत नमस्कार.